मित्रांनो, स्वामी बोलतात जो व्यक्ती धनतेरसच्या दिवशी हे पाच कामे करतो तो नेहमी श्रीमंत राहतो. ही श्रीमंती पैशाची असेल, मनाची असेल, व्यापाराची असेल, दुकानाची असेल, परिवाराची असेल, संतान सुखाची असेल, कारण श्रीमंती भरपूर प्रकारची असते. तुम्हाला जी श्रीमंती वाटेल ती श्रीमंती तुम्हाला लाभेल जर तुम्ही स्वामींचं ऐकलं. जर तुम्ही स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी आहात तर तुम्ही सुद्धा स्वामींचं ऐका आणि धनतेरसच्या दिवशी हे पाच कामं, या पाच गोष्टी नक्की करा. जोही व्यक्ती ह्या पाच गोष्टी, ह्या पाच कामं करतो तो श्रीमंत राहतो आणि तो नेहमी आनंदी राहतो, सुखात राहतो, समृद्ध राहतो आणि समाधानी राहतो. महिला असेल, पुरुष असेल, कोणीही धनतेरसच्या दिवशी हे पाच कामं अवश्य करायचे आहेत. आता ही पाच कामं कोणती आहेत? तर पहिलं आहे तुम्हाला दीपदान करायचं आहे. दीपदान, तुम्ही दिवे घ्यायचे आहेत, एक दिवा, दोन दिवे कोणालाही तुम्ही दान करा किंवा मंदिरात जाऊन दोन दिवे घेऊन जा. तुमच्या जवळच्या मंदिरात जाऊन ते दिवे मंदिराच्या पायऱ्यांवर ठेवा आणि त्यांना प्रज्वलित करा आणि ते दिवे तिथेच सोडून येऊन जा. याला म्हणतात दीपदान. कोणत्याही मंदिरात जाऊन किंवा कुठेतरी झाडाच्या खाली एक दिवा लावून आलं, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, कुठेही तुम्ही दिवा लावून आला, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मंदिरात जाऊन तुम्ही दिवा लावून या. वेळ काढा, धनतेरसच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वेळ काढा, एक दिवा दोन दिवे मंदिरात जाऊन लावून या, हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे दीपदान तुम्हाला करायचं आहे. धनतेरसच्या दिवशी दुसरं काम तुम्हाला करायचं आहे ते आहे धन्वंतरीचे पूजन करायचं आहे. धन्वंतरीचे पूजन ज्या ज्या घरात होते त्या घरामध्ये धनाची कमी तर होतच नाही, परंतु त्या घरात आरोग्य सुद्धा चांगले राहते, रोग आजार व्याधी त्या घरापासून दूर राहते. म्हणून दुसरं काम तुम्हाला करायचं आहे धन्वंतरीचे पूजन. तिसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे कुबेराचं पूजन. कुबेराचं पूजन धनतेरसच्या दिवशी जोही व्यक्ती करतो त्याच्या घरात श्रीमंती, धन, समृद्धी आणि ऐश्वर्य नांदते. म्हणून धनतेरसच्या दिवशी कुबेर भगवानचे पूजन सुद्धा तुम्ही करायला विसरायचे नाही. यानंतरचे चौथे काम आहे ते म्हणजे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी यमाचा दिवा लावायचा आहे. आता हा यमदीप कसं म्हणजे कसं लावायचं, तर कोणतीही मातीची पंती घ्या, त्याला प्रज्वलित आणि संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान तो दिवा तुम्ही लावला की त्याची ज्योत जी असते ती ज्योत दक्षिण दिशेकडे करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, पितरांची दिशा असते. म्हणून एक दिवा संध्याकाळी दक्षिण दिशेकडे ज्योत करून तुम्ही लावा. शेवटचं पाचवं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे धनतेरसच्या दिवशी आपण जीही पूजा करतो त्या पूजेसाठी, त्या पूजेमध्ये ठेवायला आपण पिवळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची कवडी आणायची आहे.
कवळी नाही मिळाली तर मग गोमती चक्र आणायचं आहे किंवा दोन्ही वस्तू मिळाल्या तर दोन्ही वस्तू आणायच्या आहेत आणि धनतेरसच्या दिवशी त्याचे पूजन करायचे आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा त्याचे पूजन करायचे आहे. तर हे पाच कामं जोही व्यक्ती करेल त्याच्या घरात नेहमी सुख, संपत्ती, धन, बरकत, ऐश्वर्य, शांतता, आरोग्य नांदेल. स्वामींचे भक्त असाल तर नक्की ऐका स्वामींचं. धन्यवाद.